महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करताना बोर्डीत वाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील गाणे वाजवण्याची बंदी, जयंतीनिमित्त कार्यक्रमात पाणी घेण्यासाठी मज्जाव, जातीवाचक शिवीगाळ, गावात तणावपूर्ण शांतता, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोर्डी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काही वाद झाल्याने आंबेडकर जयंतीत रोष निर्माण झाला आहे. यामागे नेमकं काय कारण आहे हे स्पष्ट नाही. मात्र काही ठिकाणी जयंती साजरी करण्यावर वाद झाल्याची बातमी आहे. पाहूया महाराष्ट्र टुडेसाठी आमचे प्रतिनिधी महबूब खान यांनी प्रत्यक्ष केलेली ग्राउंड रिपोर्ट.
काय झालं सगळं सांगा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण जळवा सरकटे, राहणार बोर्डी. सकाळी जयंतीला बरेचसे वक्ते आले. आल्याच्या नंतर त्यानं भाषणं हे ते केले बाबासाहेबाच्या जीवनावर, गौतम बुद्धाच्या, शिवाजी महाराजांच्या. हे कार्यक्रम संपला. सरपंच, उपसरपंच हे सर्व होते. यांनी हा कार्यक्रम पार पाडला. पार पाडल्याच्या नंतर मिरवणूक निघाली. मिरवणूक थाटामाटात मंदिरापर्यंत गेली. मंदिरापाशी जाऊन वापस कल्ली. वापस कल्ल्याच्या नंतर बरेचसे मुलं त्याच्यामध्ये नाचायला होते. नाचत नाचत बाळू दुकानदाराच्या दुकानापर्यंत आले. आखरी शेवटचा टप्पा राहिला.
10 मिनिटात आमच्या घरी येणार होती इथं.
शेवटच्या टप्प्यामध्ये नाचणाऱ्या पोरायनं त्या ठिकाणी येऊन शिवीगाळ केली आमच्या मुलाला आणि थोडी ढकलाढकली केली. केल्याच्या नंतर गाणं फक्त बाबासाहेबाचं नाही लावता कोणतंही लावा म्हणू लागले, म्हणजे या फिल्मी गाणी. आम्ही ते लावू दिले नाही. नाही लावू दिल्याबद्दल तिथून वाद तयार झाला.
बरोबर आहे तुमचं.
वाद तयार झाल्याच्या नंतर मग तिथं गाडी पुढे त्यानं पुढे जाऊ देणं गेले आणि मागे जाऊ देणं गेले. जागच्या जागी म्हणजे गाणे फिल्मीच पाहिजे म्हणले इथं. तर त्या तीन पोरायनं शिवीगाळ केली. बाकीचे नाचाय बखळ होते, पण तीन मुलांना त्याच्यामध्ये शिवीगाळ केली. आणि केल्याच्या नंतर आज सकाळी काही मुलं दुकानावर गेले.
पाणी नाही दिलं आम्हाला.
पाणी दुकानावर काही वस्तू दिल्या नाही. पाणी पण कुठं दिलं नाही आणि लाईटला पण प्रॉब्लेम असल्यामुळं लाईट पण नव्हती. आम्ही
12 वाजता म्हणून त्यानं आमचं पाणी बंद केलं, दुकान बंद केलं. हा, आता बोलावं तर सगळंच लागेल ना, मागलंच काढावं लागते पुढचं आहे का नाही?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढचं तर काय कळतच नाही ना कोणालाच कळत.
बिलकुल बोला आई, बोला तुम्ही आई बोला.
हा, समजा महिला मंडळ आम्ही पोलीस स्टेशनला गेलोत दारूच्या बाऱ्यात. हा, आता हे सांगावं लागेल ना. आमचे तरुण मुलाचे काही लग्न होईना, तर लग्न झाले तर काय सुना नांदनत कोणाच्या, लेकरं बाळ उपाशी राहिले ते 20-20 हजाराची दारू हे लोक उधारी देतात. हा, आणि यायच्या कानावर कोणाच्या घालाव गाववाल्याच्या तर म्हणतात तुमच्या काय तोंडात बळच वतायलेत का? हा, हे दारूसाठी आम्ही लय वेळच गेलो बाया घेऊ घेऊ पोलीस स्टेशनला, पण त्याच्याच यानं हे दोन जर माणसं ऐकणं तर आमच्या गावचे मेघना दिदी काय हे आहेत, मंत्री आहेत, बोर्डीकर साहेब आमदार किती वर्ष होते, कारण हे दारू यायच्यानं दोन माणसं ऐकणं म्हणल्यावर यायच्यानं हे गाव कसं ऐकन सांगा ना तुम्ही.
मेघना दीदीला कळवलं का?
किती बाऱ्या कळालं ना.
नाही, रातची घटना
रातची घटना आता ह्या माणसाने कळविली का नाही ही नाही मला माहीत सर. हां, फोन उचलला नाही, फोन लय वेळच लावायला होतं. हां, कारण म्हणजे यायला हे गावची काही गरज नसल्यावानी हे पहा. हां, मग हे पाहुणे आमचे काय काय सकाळी असे पायाने गेले, पण त्यानं वाहनं दिली नाही. आणि असे देत होते हे जयंतीच्या आधी ना कोण्याही टायमाला हाक मारा असं पैशानं दवाखान्यात नेत होते, सगळं करीत होते, पण आज दिले नाही ना वाहनं. हां,
काल गावात शिवजयंती काढण्यात आली.
भीमजयंती हो.
भीमजयंती काढण्यात आली.
महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब यांची संयुक्त जयंती काढली.
प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भीमजयंती थाटामाटात साजरी झाली. आम्ही अवघ्या 10 मिनिटाच्या टप्प्यामध्ये 10 मिनिटात जयंतीचं विसर्जन होणार होतं. काय जातीवादी कंटक हे कट काही दिवसापूर्वीच रचलेला होता त्यांनी, काही दिवसापूर्वीच रचलेला होता. त्यामुळे आम्ही पोलीस प्रोटेक्शनाला लेखीमध्ये निवेदन दिलेलं होतं की काहीतरी होणार आहे, कारण गावगाडा असल्यामुळं आमच्या पूर्ण लक्षात येत होतं की हे काहीतरी कांड करणार आहेत. तर आम्ही पोलीस प्रोटेक्शन जास्त मागितलं होतं, पण आम्हाला माहिती नाही की पोलीस प्रोटेक्शन आम्हाला का दिलं नाही हे आम्हाला माहिती नाही. जयंतीच्या मिरवणुकीला फक्त एक कॉन्स्टेबल पाठवला होता, तो सुद्धा जाग्यावर नव्हता, तो बँडवाल्यांच्या समोर होता. आणि त्याला ज्यावेळेस आम्हाला बोलवायला जावं लागलं की काय झालं आहे म्हणून साहेब तुम्ही या, एक जणालाच पाठवलं होतं. आणि आम्ही परवाना घेते वेळेस तिथं नमूद केलं होतं की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन जास्त द्या. तर मुद्दाम है का काय पोलीस प्रोटेक्शनाची निकाळजी किंवा कोणाच्या सांगण्यावरून हे आम्हाला काय माहिती नाही. प्रत्येक वेळेस 2 ते 3 जण असतात, ह्या वेळेस एकच जण दिला होता. आणि ज्या वेळेस वाद झाला त्यावेळेस ते पोलीसवालासुद्धा जागी नव्हता. त्याच्यानंतर जी गाडी आली ती जे भीमवाल्यावर दाबदडप करून पुढं ढकलण्याचा प्रयत्न करत होते. ज्यावेळेस महिला दिसल्या त्यांना त्यावेळेस ते शांत बसले आणि नंतर तिथं त्यांनी आमचा लेखी अर्ज घेतला. लेखी अर्ज घेऊन जे आमची कंप्लेंट आहे ती टाईप करायला ह्यांनी 4 तास लावलेत. आणि जे आमच्या जयंती मंडळाचा अध्यक्ष आहे त्याचा BP low झाला होता, तरी पण त्याला 4 तास लावले तिथं.
डायरेक्ट शिवीगाळ बी दिली.
अच्छा.
आणि डायरेक्ट म्हणले, शिवी सगळं सांगू कसं?
हो सांग.
डायरेक्ट म्हणलं की तुमच्या आईचा भोसडा कार्यक्रम होणार नाही, बंद करा. एवढ्यावर आम्ही सर मग कसं राहणार?
किती लोक होते साधारण?
5-6 जण होते. नंतर मग बाकीचे एवढे नाही बघितले गर्दीमध्ये.
तर वयस्कर होते का?
सर, आमच्या वयाचे होते सर, 30, 35, काय 25.
एक मिनिट मला बोल देता का?
हा, बिलकुल. त्यांचं झाल्यावर येतो. अच्छा, म्हणजे मिरवणूक पूर्ण नीट झालीच नाही?
7:30. नाही झाली.
अर्धवट.
हां, आम्ही मग
आणि पोलीस शिपाई एकच असल्यामुळं तर मग तुम्ही वादविवाद काही झाला नाही, फक्त शिवीगाळ झाली,
एकच होता. हां सर. नाही. शिवीगाळ.
नाही नाही, वादविवाद झाला.
शाब्दिक चकमक.
वादविवाद नंतर झाला.
इथं ज्या स्पॉटला समजा मिरवणूक होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिकृती मिरवणूक चालू होती ना, तिथं वादविवाद झाला.
हां,
तिथून आम्ही सगळं भीमसैनिक, उपासक उपासिका, दलित वस्तीतले डायरेक्ट जिथून मिरवणूक परत येते त्या ठिकाणी गेलो.
अच्छा
तिथं बसलो थोडं, एक मोर्चाचं त्याला वळण दिलं.
अच्छा.
जोपर्यंत पोलीस प्रशासन येत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाहीत अशी मागणी होती आणि पोलीस प्रशासनही त्या ठिकाणी आलं. त्यानंतरचा विषय नंतर आम्ही FIR सगळं समजा हे झालं.
तर FIR करायला तुम्ही जेव्हा गेलात तर किती लोक होते साधारण आपल्या?
हो, माझ्यासोबत एक 10-12 जण होते.
तर तिथं तुमचं व्यवस्थित FIR पहिले घेत होते का नव्हते घेत?
फाटले फाटले फाटले. घेण्याचा तसा प्रश्न नाही. मी इथूनच समजा नियोजन लावलं होतं. ज्यावेळेस जे प्रमुख पाहुणे होते का जयंतीला आमंत्रित केले होते, आशिष भैया वाकोडे, त्यानंतर प्रीतम भाऊ वाकळे, हां, हे पदाधिकारी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, त्यांना आमंत्रित केलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांनी इथूनच सगळं नियोजन लावलं. त्यांच्या म्हणण्यानुसार सगळी त्यांनी फोन केले जिकडे तिकडं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जे इथं प्रकरण झालं साक्षात होते प्रीतम भाऊ इथं पण होते ज्यावेळेस बोलवलं.
तुम्ही किती लोकांच्या विरोधात तक्रार दिली?
3 लोकांच्या विरोधात, म्हणजे जे मेन मुख्य आरोपी आहेत त्यांच्या विरोधात दिली.
हां,
बाकी मला दुसरे आहेत सगळे माझ्या बंधूप्रमाणे आहेत. मला बाकी कुणाशी वाद घालायचा नाही, घालणार पण नाही याच्यानंतर.
ठीक.
पण.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.